नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवरती आपलं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी आपण एक बातमी घेतली होती की ज्ञानेश्वर राठोड नावाचे एक व्यक्ती जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक उपोषणावरती बसलेले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा हा नववा दिवस आहे आणि त्या दिवशी आपण बातमी सहा दिवस झाले होते. आजपर्यंत त्यानंतर काही कारवाई झालेली नाहीये. यांचं म्हणणं आहे की काही अधिकाऱ्यांवरती मोठा भ्रष्टाचार अधिकाऱ्यांनी केलेला आहे बांधकाम कामगार कल्याण या जो विभाग आहे त्याच्यामध्ये. तर हा भ्रष्टाचार जो आहे त्याची चौकशी करून काही जे जबाबदार अधिकारी आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा अशी यांची मागणी आहे. परंतु प्रशासनाने अजून त्यांच्याकडे लक्ष दिलेलं नाहीये. त्यांचा आता एक पुढचं ते मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. आत्मदहनाचा इशारा काय ठरलेलं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
त्यांनी देत आहेत. त्या नऊ दिवसापासून संविधानिक मार्गाने मी न्याय हक्कासाठी उपोषण करीत असून आजपर्यंत नऊ दिवस झाले पोलीस प्रशासनाचा एकही माणूस कोणी इथं संध्याकाळच्या टायमाला थांबत नसून माझ्याकडं डोकून पाहत नाही किंवा गाडी राऊंडला येत नाही. खाली दोन दिवस संध्याकाळी एक वेळेस आणि दुसऱ्या वेळेस, आणि नंतर इथून पोलीस स्टेशनाचं असं म्हणणं आहे की आम्ही मोजपुरी पोलीस स्टेशनला तुम्हाला पत्र दिलेले, तिथून तुम्हाला संरक्षणाने एक अर्धा कर्मचारी येईल. तर एक कर्मचारी पाठवला होता तर संध्याकाळच्यासाठी नाही, त्यांनी दिवसाची ड्युटी म्हणली. नंतर त्यानंतर एकही कर्मचारी इथं डोकून पाहत नाही आणि प्रशासनाचा तर एकही माणूस कोणी येत नाही की माझी विचारपूस करायला की नेमकं काय आहे म्हणून. मला एवढंच म्हणायचं की जर समजा छत्रपती शिवराय शाहू फुले आंबेडकर सगळ्या महाराष्ट्रात जर असा मोठा भ्रष्टाचार जर उपोषण करताना जर असा छळ होत असेल, आर्थिक व मानसिक छळ जर होत असेल तर फार दुर्दैव आहे. ह्या कारणामुळे आता माझ्याकडे कोणी प्रशासन लक्ष घालत नसल्यामुळे मी उद्या कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठीक चार वाजता आत्मदहन करणार असून हे गंभीर विषय असल्याने प्रशासनाला माझी चेतावणी राहील की मी उद्या चार वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार. याशिवाय मला दुसरा पर्याय आता राहिलेला नाही, कारण की मी संविधान मार्गाने उपोषण करून सुद्धा कोणीही एकही प्रशासकीय अधिकारी माझ्याकडे पाहत नसून आणि माझा उपोषण मोडीस काढण्याचा भरपूर प्रयत्न चालू आहे. तरी मी सर्व मीडिया बांधवांना एवढंच सांगेन की उद्या चार वाजता तुम्ही इथं कलेक्टर ऑफिस समोर हजर आहात.
राठोड यांचा थेट इशारा प्रशासनाला आहे की ते आत्मदहन उद्या चार वाजता करणार आहेत. तर प्रशासनाला आमची सुद्धा विनंती आहे की लवकरात लवकर त्यांच्याकडे लक्ष द्या. त्यांच्या काय मागण्या असतील त्या मागण्यांचा जरूर विचार करा.
विनंती आम्ही.
जिल्हाधिकारी जालना असीमा मित्तल मॅडम यांच्याकडे करत आहोत.